ययाती ताडकन उठला, दोन पावले पुढे आला. आईने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्याकडे लक्ष न देता ययाती रिंगणात उतरला. त्याला आता फक्त तो उन्मत्त घोडा दिसत होता. विजयी मुद्रेने तो घोडा सुद्धा ययातीकडे पाहत होता, जणू काही त्याला आव्हान देत होता. क्षणाक्षणाला त्याच्यातले आणि ययातीमधले अंतर कमी होत होते. मधल्या काही क्षणात काय झाले हे कळायच्या आतच घोड्यावर ययातीची घट्ट मांड बसली असून तो धूळ उधळत वाऱ्यासारखा धावत आहे हे त्याच्या लक्षात आले. ययाती झंझावातावर आरूढ झाला होता. त्याच्या हातांनी आणि पायांनी त्याने विजेला अंकित केले होते. पहिली फेरी संपली, दुसरी सुरू झाली. सभोवार पसरलेल्या विशाल जनसमुदायात कौतुकाच्या आणि आनंदाच्या प्रचंड लाटा उठल्या. तो तेजस्वी घोडा आणि ययाती दोघेही उन्मत्त होते. दुसरी, तिसरी, चौथी, आणखी तीन फेऱ्या संपल्या. शेवटची पाचवी फेरी सुरू झाली. न भूतो न भविष्यती असा पराक्रम ययातीने केला होता. त्याचे कुमार वयातील सोनेरी स्वप्न सत्यात उतरले होते. पाचवी फेरी आता संपत आली होती. आई बाबा बसले होते तिथून थोडे पुढे गेले की फेरी संपणार होती. ययाती त्यांच्या आसनाच्या बाजूने जाऊ लागला. मगाशी आपल्याला अडवणाऱ्या आईचा चेहरा आता किती आनंदी झाला असेल ते पाहण्याची त्याची इच्छा झाली. घोडा त्या आसनाच्या थोडेसे पुढे गेला न गेला तोच ययातीने मागे वळून पाहिले. मोहाचा एकच क्षण. त्या क्षणी घोड्यावरची ययातीची मांड किंचित सैल झाली आणि काय होतं हे कळायच्या आधीच त्या तापट घोड्याने ययातीला हवेत भिरकावून दिले. दुसऱ्याच क्षणी तो काळोखाच्या समुद्रात खोल चालला आहे असा भास ययातीला झाला. आता उत्सव संपून आठ दिवस झाले होते आणि आज कुठे बेशुद्ध झालेल्या ययातीला शुद्ध आली होती. या आठ दिवसातले त्याला काहीच आठवत नव्हते. तो बेशुद्ध अवस्थेत असल्यापासून त्याच्या आईने जेवण सोडले होते. ययातीला काल बघायला आल्यावर ती चक्कर येऊन पडली होती, त्यामुळे ती सुद्धा झोपून होती. दासी कलिका तिची सेवा करत होती. राजवैद्यांनी सुद्धा आठ दिवस जागरणे केली होती आणि थोड्या वेळापूर्वी ययातीची नाडी पाहता पाहता एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते आनंदाने नाचू लागले होते. त्यांनी कलिकेच्या मुलीला अलकेला बोलावून सांगितले की आज युवराजांना मध्यरात्री फार फार तर पहाटेपर्यंत शुद्ध येईल. त्यांना शुद्ध येईपर्यंत तुला त्यांच्या कपाळावर गारगार पट्टी ठेवायची आहे आणि त्यावर औषध घालायचे आहे. ययातीला शुद्ध आली तेव्हा अलका त्याच्याच उशाशी उभी होती. आपल्या उशाशी अप्सराच उभी आहे असे ययातीला वाटले. या आठ दिवसात काय काय झाले हे सगळे अलकेने ययातीला सांगितले. ययातीला अलका क्षणाक्षणाला अधिक सुंदर दिसू लागली होती. नंतर ती पट्टीवर घालायला औषध घेऊन आली.
आणि युवराजांना तिने डोळे मिटायला सांगितले. ययातीने डोळे मिटले. अलका कपाळाच्या पट्टीवर औषधाचा एक एक थेंब सोडू लागली. गट्टीफू करणाऱ्या बालपणीच्या अलकेपासून आता पट्टीवर औषध घालणाऱ्या अलकेपर्यंत तिची अनेक रूपे ययातीच्या डोळ्यांपुढून सरकत जाऊ लागली. आजपर्यंत ती ययातीच्या डोळ्यात कधीच भरली नव्हती, पण आज मात्र कुठल्या तरी स्वर्गीय सुगंधाने त्याला एकदम धुंद करून सोडले होते. अलका वाकून अगदी सांभाळून पट्टीवर थेंब थेंब औषध सोडत होती. ययातीच्या गालावर तिच्या केसांची एक बट तिच्या नकळत रुळू लागली होती. त्या नाजूक स्पर्शाने आणि अलकेच्या केसातल्या जाईच्या वेणींच्या वासाने ययाती धुंद होऊन गेला. त्या फुलांबरोबर नाकाला आणि गालांना होणारा तिच्या बटांचा स्पर्श विलक्षण सुखद, अगदी उन्मादक होता. आपण काय करत आहोत हे कळण्याच्या आधीच ययातीच्या हातांचा विळखा अलकेच्या मानेभोवती पडला. पुढच्याच क्षणी तिचे ओठ त्याच्या ओठाला टेकले. अलका ययातीच्या शय्येपासून दूर जाऊन उभी राहिली. ययातीचे मन अजून समाधानी नव्हते. तिला धरण्याकरता ययाती धडपडत उठू लागला तेव्हा त्याच्या उजव्या पायातून भयंकर कळ आली आणि त्या असह्य वेदनेने ओरडत तो पुन्हा शय्येवर पडला. या जीवावरच्या दुखण्यातून बरे व्हायला त्याला तीन चार महिने लागले. या काळात अनेकदा अलका ययातीच्या सेवेसाठी आली, पण दिवसा. पुन्हा रात्री ती कधीच आली नाही. अलकाच्या गोड आठवणींच्या जोडीने या काळात ययातीला आनंद दिला तो दुसऱ्या एका भव्य स्वप्नाने. अश्वमेधाकरता सोडलेला घोडा घेऊन आपण निघालो आहोत. नवनवीन प्रदेश पादाक्रांत करत आहोत. स्वप्नाच्या शेवटी दिग्विजयी वीर म्हणून परत आलो आहोत आणि ओवाळणाऱ्या दासीत सगळ्यात पुढे अलका पंचारती घेऊन उभी आहे असे त्याला स्वप्नात दिसायचे. या स्वप्नांबद्दल बाबांना कळताच आई नको नको म्हणत असतानाही एका नगर उत्सवात बाबांनी अश्वमेधाची घोषणा केलीच. ययातीचे स्वप्न खऱ्यात उतरले. जवळजवळ दीड वर्ष तो अश्वमेधाच्या घोड्याबरोबर फिरत होता. ययातीच्या बाबांनी त्यांच्या शौर्याने साऱ्या आर्यवर्तात भीती निर्माण करून ठेवल्यामुळे त्याच्या घोड्याला फार कमी राज्यात विरोध झाला. ज्यांनी विरोध केला त्यांना ययातीने तो त्याच्या पित्याला शोभेल असाच पुत्र आहे हे दाखवून दिले. या अश्वमेधात मोठे मोठे राजे महाराजे ययाती पुढे लोटांगण घालू लागले, त्याला शरण येऊ लागले. अश्वमेधाचा घोडा आता पूर्व आर्यवर्तात म्हणजेच घनदाट अरण्याने गजबजलेल्या भूमीत आला होता. अधूनमधून मनुष्य वस्ती आणि जिकडे तिकडे वन्य लोकांची राज्ये, यामुळे युद्धाचा प्रसंग फारसा कुठे आला नव्हता. या जीवनक्रमाचा आता ययातीला खूप कंटाळा आला होता. या प्रदेशात हत्ती खूप असल्याने एखाद्या हत्तीची आपण एकट्याने शिकार करावी असे त्याच्या मनात आले. एका मध्यरात्री कुणालाही बरोबर न घेता तो अरण्यात खूप आत गेला. एका जलाशयाच्या बाजूला असलेल्या उंच वृक्षावर चढून बसला.
हत्ती पाणी प्यायला लागला की त्याचा बुडबुड असा आवाज होतो, हे ययातीने अनेकांकडून ऐकले होते. असाच काहीसा अस्पष्ट आवाज त्याच्या कानावर आला. काळोखात त्याला काहीच दिसत नव्हते. फक्त आवाजाच्या दिशेने त्याने बाण सोडला आणि क्षणात त्या बाणाने लक्ष्यभेद केल्याचा आवाज आणि त्या पाठोपाठ एक कर्कश मानवी स्वर, हे दोन्ही एकदम ययातीच्या कानावर पडले. कुणी टाकला बाण? पापी माणसा पुढे ये, नाहीतर. ययातीच्या अंगाला दरदरून घाम फुटला. बाण हत्तीला लागला नव्हता, तर त्याने कुणातरी कोपिष्ट मुनीला दुखावले होते. ययाती पटकन वृक्षावरून खाली उतरला आणि अंधारातच त्या आवाजाच्या दिशेने गेला. चांदण्यांच्या मंद प्रकाशात भूतपिशाच्या सारखी भासणारी एक मानवी आकृती त्याला दिसली. त्याने लगेच त्यांचे पाय धरले व माफी मागू लागला. त्या योगींनी त्यांच्या योग सामर्थ्याने ययातीचे ओठ स्त्रीच्या ओठांनी विटाळले आहेत हे ओळखून अशा पापी लंपट माणसाचा स्पर्श मला चालत नाही असे म्हणून ते लगेच मागे गेले. ययाती मान खाली घालून उभा राहिला होता. ते योगी बोलले की मध्यरात्रीच्या चार घटकात कोणाच्याही दृष्टीस न पडता ते आणि कुरकतात आणि ध्यानस्थ बसतात. असे बोलून त्यांनी त्यांच्या कमंडलूत पाणी भरून घेतले व जाण्यासाठी वळले. ययातीने त्यांच्यापुढे गुडघे टेकवून आशीर्वाद मागितला तेव्हा तू तुझ्या सर्व ऐहिक गोष्टींचा त्याग केलास तरच मी तुला आशीर्वाद देईन असे ते योगी म्हणाले. यावर माझा मोठा भाऊ लहानपणीच विरक्त होऊन पळून गेला. ते दुःख अजूनही माझी आई विसरली नाहीये आणि म्हणूनच मी कधीही संन्यासी होणार नाही असे आईला वचन दिले आहे असे ययातीने सांगितले. बोलता बोलता ययाती हस्तिनापूरचा राजपुत्र आहे हे त्या योगीला समजले. त्याने ययातीला त्याचे व त्याच्या मोठ्या भावाचे नाव विचारले. ययातीने सांगितले त्याचे नाव ययाती आणि भावाचे नाव यती. किंचित घोगऱ्या आवाजात यती हा शब्द त्या योग्याने उच्चारला व त्याचा कापत असलेला डावा हात ययातीच्या खांद्यावर ठेवला आणि माझ्या मागून ये एवढेच शब्द उच्चारून ते योगी पुढे चालू लागले. ययाती जागीच थांबला आहे हे लक्षात येताच ते मृदू स्वरात म्हणाले, ययाती, तुझा थोरला भाऊ तुला आज्ञा करत आहे, चल माझ्या मागून ये. ययाती उभ्या जन्मात पहिल्यांदाच यतीला भेटत होता. खरे तर त्याच्या या आकस्मिक भेटीने ययातीचे मन आनंदून जायला हवे होते, पण त्याच्या बोलण्याने ते गारठून गेले होते. यती राहत होता ती एक वेडी वाकडी गुहा होती. काटेरी वेलींनी तिचे तोंड झाकून गेले होते. त्या काटेरी दारातून आत जातो न जातो तोच एक वाघ तिथे बसला होता. जाता जाता यतीने त्या वाघाचे डोके थोपटले. गुहेच्या अगदी आतल्या भागात कोपऱ्या कोपऱ्यात काजव्यांचे थवे चमकत होते. प्रत्येक कोपऱ्यात एक एक नाग वेटोळे घालून बसला होता.
यतीने ययातीला त्याची शय्या दाखवली. एका लहान खडकाची उशी आणि काटेरी वेलींचे अंथरूण अशी ती शय्या पाहून ययातीच्या अंगावर काटा आला. त्याच्या मनात आले, आत्ता जर यती हस्तिनापुरात असता तर सगळे राजविलास त्याच्या पुढे हात जोडून उभे राहिले असते. यतीने ययातीला बसायला एक मृगाजीन दिले. आता ययातीला यतीची मूर्ती अगदी स्पष्ट दिसत होती. वर काळ्या कुळकुळीत जटा, खाली तितकीच काळी कुळकुळीत दाढी आणि या दोन्हीच्या मध्ये अकाली म्हातारे झालेले लहान मुलासारखे तोंड. त्याच्या अंगावर सुद्धा सुरकुत्या पडल्या होत्या. त्याला पाहिल्यावर हा पुरुष कधी काळी तरुण असेल का असा भास सुद्धा होत नव्हता. यतीने किती उग्र तपश्चर्या केली होती हे त्याच्या गुहेवरून आणि देहावरून उघड दिसत होते. काहीतरी बोलायला हवे म्हणून ययाती म्हणाला, तुला पाहून आईला खूप आनंद होईल. यावर यती म्हणाला, या जगात खरा आनंद एकच आहे आणि तो म्हणजे ब्रह्मानंद. शरीर सुख हे शेवटी दुःखालाच कारणीभूत ठरते, मग ते सुख स्पर्शाचे असो किंवा दृष्टीचे असो. प्रत्येक इंद्रियावर माणसाने विजय मिळवला पाहिजे. या मार्गाला लागल्यापासून मी हेच करतोय. यावर ययातीने, अगदी लहानपणीच तू या मार्गाकडे कसा वळलास असे विचारले. यती सांगू लागला, एके दिवशी ज्या ऋषींच्या कृपेमुळे तो झाला, आई त्याला त्यांच्या दर्शनाला घेऊन गेली होती. रात्री पर्णकुटीत आई गाढ झोपली, पण त्याला काही झोप येत नव्हती. म्हणून तो हळूच उठून बाहेर आला आणि जवळच्या एका पर्णकुटीकडे गेला. आश्रमातले शिष्य तिथे बोलत बसले होते. ते बोलत होते की या नहुष राजांची मुले कधी सुखी होणार नाहीत असा शाप एका ऋषींकडून नहुष राजाला मिळाला आहे. हे ऐकून ययातीच्या अंगावर काटा आला, कारण यतीप्रमाणे तो सुद्धा नहुष राजाचा मुलगा होता. ययातीने यतीला विचारले की ऋषींनी बाबांना शाप द्यायला त्यांच्या हातून काय पाप घडले होते? यती म्हणाला, ते त्याला सुद्धा माहित नाहीये, पण त्या रात्री त्या शिष्यांच्या उद्गारांनी त्याला सावध केले आणि दुःखी राजपुत्र होण्यापेक्षा सुखी संन्यासी होण्याचे त्याने ठरवले. भटकत भटकत तो हिमालयात गेला, जिथे त्याला एक हटयोगी भेटले. एवढे बोलून त्याच्या ध्यानाची वेळ झाल्यामुळे त्याने ययातीला तिथून जाण्यास सांगितले. ययाती यतीला म्हणाला, मी लगेच हस्तिनापुरात जातो आणि आईला घेऊन येतो, तू तिला एकदा भेट. यतीने त्याला नकार दिला. म्हणाला, ते शक्य नाही, कारण त्याची तपश्चर्या अजून पूर्ण झाली नाहीये. यतीने ययातीला गुहेबाहेर पोहोचवले. दोघांनीही जड अंतःकरणाने एकमेकांचा निरोप घेतला, कारण आता पुढे भेट होईल की नाही काहीच माहित नव्हते. अश्वमेधाचा दिग्विजयी घोडा घेऊन ययातीने हस्तिनापुरात प्रवेश केला. राजधानीने मोठ्या थाटामाटात त्याचे स्वागत केले. पण नगराच्या महाद्वारात ययातीला पंचारती ओवाळणाऱ्या दासीत अलका कुठेही दिसली नव्हती. नंतरच्या समारंभातही ती कुठेच दिसली नाही. शेवटी आईकडून त्याला कळले की ती फार दूर हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या तिच्या मावशीच्या घरी गेली आहे.
अश्वमेध संपतो न संपतो तोच ज्यांच्या आशीर्वादाने आईला यती झाला होता त्या अंगिरस महर्षींचे शिष्य त्यांचा निरोप घेऊन ययातीच्या बाबांकडे आले होते. देव आणि दैत्यांचे लहान लहान संघर्ष अनेक वर्ष सुरू होते. दैत्यगुरु शुक्राचार्यांनी मोठी उग्र तपश्चर्या करून संजीवनी विद्या, ज्या विद्येमुळे मेलेली माणसे पुन्हा जिवंत करता येतात अशी विद्या संपादन केली होती, ज्यामुळे संघर्षाचे रूपांतर आता महायुद्धात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. ते होऊ नये म्हणून अंगिरसांनी शांती यज्ञाचा संकल्प सोडला होता. या यज्ञातला प्रमुख ऋत्विज त्यांचा शिष्य आणि देवगुरु बृहस्पतींचा मुलगा कच होणार होता. या यज्ञात राक्षसांकडून अनेक विघ्ने येण्याची शक्यता होती आणि त्यापासून यज्ञाचे संरक्षण करण्यासाठी अंगिरसांनी ययातीच्या बाबांकडे ययातीची मागणी केली होती.